लक्ष्मण हाके विरोधात पेटला आंबेडकरी समाज. अनुसूचित जाती प्रवर्गात न्हावी आणि धोबी यांना समाविष्ट करा ह्या जावई शोधा विरोधात हाकेचा होणार पानउतारा. भीम आर्मी व ऑल इंडिया पॅथरने घेतले आडव्या हाताने. भाई दीपक केदारचे हाकेला आवाहन तर पालघर जिल्हा अध्यक्ष दिलीप जगन अवसलमूल, भीम आर्मी संघटना यांनी लक्ष्मण हाके यांनी एस सी कोट्यातून नाभिक आणि धोबी समाजाला आरक्षण द्या अशी मागणी केली. त्यावर अतिशय तीव्र प्रकारची नाराजगी व्यक्त केली आहे. त्यावर ते असे बोलले की काल मी एक व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये लक्ष्या हाक्या हा एस सी कोट्यातून नाभिक आणि धोबी समाजाला आरक्षण द्या असे वक्तव्य करताना दिसत आहे. सर्वप्रथम त्या गोष्टीचा मी निषेध करतो. समाजा समाजामध्ये भांडणे लावण्याचे हे खूप मोठे बीजेपीचे षडयंत्र आहे असे या व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येते. तरी आपण या गोष्टीचा विचार करून हाके सारख्या बांडगुळाच तोंड हे लगेच खेचले पाहिजे. आणि हाक्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुला इशारा देतोय की तू संपूर्ण एस सी समाजाची जाहीर माफी माग, नाहीतर हा समाज तुला नागड करून तोडल्याशिवाय राहणार नाही.
नाभिक आणि धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्षाला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही. दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू? महाराष्ट्रामध्ये जर एस सी आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे सुद्धा काढू, लक्षात ठेव. दंगल होत नाही म्हणून एस सी ला इन्व्हॉल्व करतो. कुणाची सुपारी घेऊन आणि कुणाची तळी उचलून हे भाषण करायला लागलाय. राज्य सरकारला, मुख्यमंत्र्यांना माझी मागणी आहे, मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, हे योग्य नाही, याला रोका. याला तुम्ही पोलीस संरक्षण दिलंय म्हणून याची जीप चुरू चुरू चालायला लागली. ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत ह्याच्यावर कारवाई करा.
क्रांतिकारी जय भीम. काल मी एक व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये लक्ष्या हाक्या हा हरामखोर एस सी समाजावरती एक वक्तव्य करताना दिसतोय. तो त्या व्हिडिओमध्ये बोलत आहे की एस सी कोट्यामधून नाभिक आणि धोबी समाजाला आरक्षण द्या. अरे हाक्या, तुझी लायकी आहे का बोलण्याची? साल्या, लायकी नसताना तू बोलतोय. आरक्षण जे आम्हाला भेटलंय त्या आरक्षणाचा मागचा इतिहास तुला कळायला पाहिजे. नालायका, तुला अक्कल असायला पाहिजे. तू बी जे पीचा दलाल आहे दल्ल्या. तू अशा वक्तव्यावर बोलतोस. एस सी समाजाचा इतिहास विसरलाय तू. अरे तू एस सी समाजाचा जर नांदाला लागशील तर तुला कुठलं सोडणार नाही एस सी समाज. आणि त्या एस सी समाजामध्ये अठ्ठावन्न जातींना आरक्षण भेटते आणि त्या अठ्ठावन्नमधली एक जात म्हणजे ती आहे महार, आणि त्याच महाराची अवलाद आहे आम्ही. विसरू नकोस, आमचा इतिहास हा लढाव्या लढाव्या इतिहास आहे. लढाकू खानदानीतून जन्माला आलेलो आम्ही आहे. तू जर आमच्या नांदाला जर लागशील तर तू जिथं भेटशील तिथं तुला नागडा करून तोडल्याशिवाय हा एस सी समाज सोडणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून तुला इशारा देतोय, लक्षा, तू सगळ्या एस सी समाजाची जाहीरपणे माफी माग, तरच तुला आम्ही माफ करू, नाहीतर तू दिसशील तिथं तुला आम्ही तोडल्याशिवाय सोडणार नाही. जय भीम.